Audio Jungle.
नमस्कार, मी संजय बोदडे. आज बोदवड शहरातील हिरवा तलाव या तलावाची रूपरेषा बदलविणारे माननीय आमदार श्री चंद्रकांतजी पाटील यांच्या प्रयत्नामुळे या तलावाची दुर्दश दुर्दशा अगदी बदललेल्या अवस्थेमध्ये दिसून येत आहे. बरेच वर्षापासून या तलावाकडे विविध प्रकारचे मान्यवर येऊन सुद्धा यांनी या तलावाकडे दुर्लक्ष केलेले होते, परंतु आमदार चंद्रकांत पाटील यांच्या प्रयत्नामुळे आज या तलावाची रूपरेषा बदलून या ठिकाणी अगदी उत्कृष्ट प्रकारे सुशोभीकरण करण्यात आलेले आहे. तर आज आपल्या डोळ्यासमोरचे जिवंत उदाहरण, या तलावाची दशा अत्यंत बिकट अवस्थेमध्ये झालेली होती. या तलावामध्ये हागरा तलाव म्हणून याची ओळख होती, परंतु आमदार चंद्रकांत साहेब पाटील यांनी या या तलावाची कायापालट करून या तलावाचे नामकरण सावित्रीबाई फुले बालोद्यान असे केलेले आहे. आपल्या डोळ्यात देखीलचे उदाहरण मागील वर्ष जर आपण बघितले तर त्या तलावामध्ये अगदी हागरा तलाव म्हणून संबोधलेले जात होते, परंतु आमदार चंद्रकांत पाटील यांनी प्रयत्न करून या तलावाचे अगदी सुशोभीकरण करून या ठिकाणी विविध प्रकारच्या पार्ट्या व लोक सकाळी उठून अगदी शुद्ध वातावरणाचा आनंद घेताना दिसत आहे. या तलावाचे नामकरण सावित्रीबाई फुले बालोद्यान व लोकार्पण सोहळा माननीय चंद्रकांतजी पाटील यांच्या हस्ते, तसेच या कार्यक्रमाला अतिथी म्हणून आनंदा रामदास पाटील, बोदवड नगराध्यक्ष, रेखाताई संजीव गायकवाड उपनगराध्यक्ष, माननीय श्री विजय भाऊ शिवराम बडगुजर नगरसेवक, तसेच श्री सय्यददादा बागवान नगरसेवक, मान्य श्री बेबीताई माळी नगरसेविका, माननीय सौ बेबीताई रमेश चव्हाण नगरसेविका, माननीय सौ पूजाताई प्रितेश जैन नगरसेविका, माननीय सौ मीराताई दिनेश माळी नगरसेविका, माननीय सौ शारदा सुनील बोरसे नगर सेविका राजेश नानवानी, स्वकृत नगरसेवक व नगरपंचायतीचे माननीय श्री गजानन हरी तायडे मुख्य अधिकारी हे उपस्थित असून या तलावासाठी भरपूर प्रयत्न करून आमदार चंद्रकांतजी भाऊ पाटील यांनी या बोदवड शहराला नवीन दिशा दिलेली आहे. तसेच जनतेने आमदार चंद्रकांतजी भाऊ पाटील यांच्या ती आमदारकीची जी धुरा दिलेली आहे त्या माध्यमातून बोदवडचा अशाच प्रकारे विकास व्हावा, बोदवडच्या जनतेला पाणी मिळावं, बोदवडच्या जनतेला चांगल्या प्रकारे शौचालय मिळावे व बोदवडच्या जनतेचा विविध अपेक्षा आमदार चंद्रकांतजी भाऊ पाटील यांच्यावर आहेत. तसेच तसेच बोदवडकरांचे जे गोरगरीब लोक आहेत त्यांची अपेक्षा अद्यापपर्यंत पूर्ण झालेली नसून त्यांना प्रधानमंत्री आवास योजनेचे घरकुल हवे आहेत. काही लोकांनी अद्यापपर्यंत घरकुले नाहीत, काहींना राहण्यासाठी जागा नाही. ज्या जागा आहेत त्या नगरपंचायतीने सरपंच मालक व ग्रामपंचायत मालक असे दाखवलेले आहे. त्यातूनच या राहत असलेल्या जागा सिटी सर्वेले लावून द्याव्या अशा अपेक्षा गोरगरीब जनतेच्या आहेत. प्रभाग पाच मधील बरेचसे घरे सिटी सर्वेले लावण्यात याव्या अशा अपेक्षा जनतेमधून होत आहे. News Marathi eleven network channel सह संजय बोदडे.